नमस्कार मंडळी, आज मटण आणलं होतं, तर सन्डे स्पेशल आहे, तर झटपट होणार आहे. त्याच्यामुळं मी आता याच्यामध्ये टाकणार आहे हळद. 2 चमचे हळद टाकायची. खूप साध्या पद्धतीने मी करणार आहे. थोडंसं हिरवी मिरची आणि लसूण आणि कोथिंबीर याच्यामध्ये वाटलेलं आहे, ते पण लावायचं याला. मीठ टाकायचं, 2 चमचे मीठ टाकते मी. आणि थोडंसं आलं लसूण पेस्ट आहे ती पण टाकायची थोडीशी. लसूण पण वाटलेला आहे हिरव्या मिरचीमध्ये आणि पेस्ट पण टाकायची, याच्यामध्ये अद्रक आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी. हे सगळं मटणला लागलं पाहिजे व्यवस्थित. तर आता नवरात्र पण चालू होतील आणि नवरात्रामध्ये उपवास वगैरे असतात, तर मटण वगैरे काय चिकन मटण खाता नाही येणार, म्हणून संडे एक मिळाला आहे, तर संडेसाठीच मी बनवते हे. आता हे सगळं मिक्स करून झालं की पातेलं ठेवते मी गॅसवर. तर मंडळी आता तेल तापलेलं आहे, कांदा टाकायचा. 2 कांदे घेतलेले बारीक चिरून छोटे छोटे. तर तेल जास्त नाही टाकायचं, कारण कांदा भाजेल एवढंच टाकायचं तेल. थोडी कांद्यात पण हळद टाकायची. तुम्ही पातेल्यामध्ये पण करू शकता, मी कुकरमध्येच ठेवलं आहे. 2 शिट्ट्या काढून घेणार आहे आणि नंतर असंच शिजवणार आहे. कुकरमध्ये शिजवणार आहे मी, त्याच्यामुळं 2 शिट्ट्या काढून घेते, जास्त नाही शिजवायचं याच्यात पण. आणि शिजवतानाच फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकायची, खूप भारी टेस्ट येते याच्याने. आता मटण टाकून घ्यायचं. सगळं मिक्स करायचं व्यवस्थित, कारण तुम्हाला वेळ असेल ना तर तुम्ही पातेल्यात शिजवू शकता. खूप छान शिजतं पातेल्यात पण, थोडा वेळ लागतो. आता ह्याच्यावर थोडं झाकण ठेवते मी, वाफवून द्यायचं चांगलं. हे बघा मंडळी, चांगली वाफ आलेली, बारीक गॅस ठेवल्यामुळं ना आणि मिठामुळं पाणी सुटतं. आता ह्याला झाकण लावायचं कुकरचं. 2 शिट्ट्या काढायच्या, 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या बारीक गॅसवर.
मंडळी, 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद करायचा आता. मंडळी, 2 शिट्ट्या झाल्यानंतर परत मी अर्धा तास शिजवलेलं आहे बघा आणखीन बारीक गॅसवर. तर आता ह्याला फोडणी घालायची. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. मी याच्यातच सुकं पण करून दाखवणार आहे, सुकं पण आणि रस्सा पण करणार आहे. त्याच्यामुळे मी एक कांदा टाकलेला आहे मोठा. आता कांदा थोडासा लाल झालेला आहे, तर मी हा मसाला केलेला मी टाकणार आहे. या मसाल्याची मी खूप वेळा रेसिपी पण टाकलेली आणि पाहिजे असेल तर मी आणखीन टाकेल. तर याच्यामध्ये कांदा, खोबरं, लसूण, अद्रक आणि सगळे खडे मसाले आहेत ना थोडे थोडे घेतलेले. तर मी हा दोन्हीसाठी मसाला वापरणार आहे. मंडळी, आपला घरचा साठवणीतला मसाला आहे ना तो टाकायचा. आवडीप्रमाणे तुमच्या तिखट कमी जास्त करू शकता तुम्ही. मी तिखटच करणार आहे जास्त, कारण आवडतं आमच्या मुलांना तिखट. तर हे मिक्स करायचं आहे दोन्ही ह्याच्यासाठी, सुका आणि पातळसाठी दोन्हीसाठी आहे हे मसाला. आता हे चांगला परतून घ्यायचा, थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त भाजून घ्यायचा मसाला. मंडळी, हे मिठाचं शिजतंय, त्याच्यामधलंच मी पाणी घेणार आहे थोडंसं गरम. आणि याच्यामध्ये ना आपण हिरवी मिरची टाकलेली शिजवताना, लसूण हिरवी मिरची, तर ते सूप प्यायला खूप भारी लागतं. तर आपण बिना तिखटाचंच ते शिजलं की ते आपण मिठाचं खाऊ शकतो, एवढं भारी लागतं ना, खूप छान लागतं. आता मंडळी मसाला भाजतोय, त्याच्यामध्येच थोडीशी कोथिंबीर टाकायची, खूप मस्त टेस्ट येते ह्याच्याने. आणि चांगला मसाला शिजवून द्यायचा, लगेच घाई करायची नाही मटण टाकायची. हे बघा मंडळी, मस्त तरी आलेली एकदम आणि मसाला पण खूप छान भाजलेला आहे. तर मंडळी, आता मी याच्यातला अर्धा मसाला काढून ठेवला आहे आमटीसाठी आणि अर्धा ह्याच्यामध्ये सुकं करणार आहे मी. आता याच्यामध्ये जेवढं पाहिजे तेवढं सुकं करून घेते आणि थोडंसं आमटीसाठी ठेवणार आहे. तर थोडंसं मसाल्यापुरतंच मीठ टाकायचं, कारण शिजवताना आपण भरपूर मीठ टाकलेलं आहे. बाकी याच्यात काहीच टाकायचं नाही आता. आणि थोडंसं ड्राय होऊ द्यायचं आणि बंद करायचा गॅस. मटण तर शिजलेलं आहे, कारण मसाले मिक्स करायचे आणि थोडंसं ड्राय होऊ द्यायचं. तर आता मंडळी बंद करायचा गॅस, कोथिंबीर टाकायची आणि मस्त झालेलं आहे बघा सूप, हे बघा एकदम भारी झालेलं आहे. तर आता मी हे कढई काढून लगेच आमटी करणार आहे. हा मसाला काढून ठेवलेला तो टाकायचा.
आणि जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे ना तेवढं करू शकता तुम्ही. पाणी ओतायचं, गरम पाणी. हे बघा, ह्याच प्लेटमध्ये मी गरम पाणी ओतते. हे बघा मंडळी, बघू शकता तुम्ही किती मस्त कलर आलेला आहे. मंडळी, आमटी पण तयार झालेली. तर खूप छान घरामध्ये सुगंध सुटलेला आहे नॉनव्हेजचा. तर मस्तपैकी झालेली. हे बघा. तर आता गॅस बंद करायचा. मंडळी, इथं रस्सा आहे मटणाचा, इथं सुकं केलेलं आहे, कांदा, लिंबू, भाकरी आणि गरम गरम भात. खूप मस्त बेत आहे. तर याप्रमाणे नक्की करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.